मित्रांनो, सर्वात मोठा धक्कादायक व्हिडिओ सध्या होतोय प्रचंड व्हायरल. भाजपच्या पुण्यातील आमदारांनी वर्दीतील अधिकाऱ्यांना मारले कानसलीत. एकच व्हिडिओने सध्या राज्यभरात खळबळ. आमदाराने केला इन्कार, मात्र या व्हिडिओने सध्या भाजपची पूर्णपणे पोलखोल. जाणून घेऊया संपूर्ण नेमका काय तो व्हिडिओ. आज राष्ट्रवादी काँग्रेसचा पुण्यामध्ये कार्यक्रम होता, त्यावेळी भाजपचे आमदार सुनील कांबळे आपण समोर पाहताय की कर्मचाऱ्याला ते मारहाण करतायत, गालामध्ये जोरात मारतायत आणि पुढे निघून जात आहेत. कर्मचाऱ्यांनी अरेरावी करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न त्यांच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. आपण पुन्हा एकदा हा व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघूया. काय झालं तर बघा, समोर त्यांच्या गालामध्ये जोरदार अशी कानाखाली देत असताना हे आमदार महाशय. सध्या महाराष्ट्रामध्ये नेमकं काय चाललंय, सत्तेचा माज एवढा बरा नव्हे अशी चर्चा सध्या पुण्यामध्ये आहे. वर्दीतील अधिकाऱ्याला अशी मारहाण करणं भाजपच्या आमदाराला शोभतं का? मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, पुण्यामध्ये झालेला हा प्रकार नक्कीच पुण्याला शोभेचा नाही आहे. आपल्याला काय वाटतं यावरती आपल्या प्रतिक्रिया नेमक्या शब्दात व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.